तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बघा पूर्ण काळोख आहे, कारण आत्ताच वाजलेत म्हणजे 5:15 वाजलेत आणि आम्ही जातोय ते म्हणजे कडेपठारावर, म्हणजे जुनी जेजुरी आहे ना तिथे जातोय. तर मी कधीच गेले नाही. आणि हे जे आपले गावंड परिवारातले मेंबर आहेत ना, तिकडे अर्धे आहेत, अजून येत आहेत. तर ते आधी जाऊन आलेत, म्हणजे आज गेले नाहीत ना ते जात आहेत, जे गेलेत ते पण जात आहेत, पण आम्ही फर्स्ट टाईम जातो आहे. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत जुनी जेजुरी बघायला, कडेपठार बघायला या. आणि ना खूप काळोख आहे मंडळी, सकाळ पहाटच आहे. हे बघा सगळे आंघोळीची वगैरे तयारी सुरू आहे, कारण हे बाकीचे नंतर येणार आहेत. तर मंडळी बघा आपलं नाव दिसतंय खंडेरायाचं, जय मल्हार. काहीच नाही दिसत. तर आता शॉर्टकटच्या रस्त्याने आम्ही जाऊ, तर या तुम्ही पण आमच्यासोबत. तर मंडळी बघा हा गडाचा प्रवेशद्वार आणि आम्ही इथून जातोय.
इकडून जा, इकडून इकडून जा.
बघा गणपती बाप्पा.
सरळ जायचं, सरळ जायचं, तिथून मग असा सरळ रस्ता आहे. पायथ्यापर्यंत सपाटी, तिथं कुठं होतो. आणि मंदिरातून जायचं म्हणलं तर मंदिरातून पाठीमागे जाते.
पाणी इकडे टाका, पाणी पलीकडे.
मग इकडून जायचं आम्हाला.
इकडून जा ना.
इकडून जायला लागेल. हा, मग इकडून जाऊया गडावरती.
मंदिराच्या पाठीमागे रस्ता आहे.
पाणी घातलं घ्या, पाणी बघा, हे करा, गोळा करा.
चला मंडळी जाऊया. कुठून? गडावरूनच.
गडावरूनच जाऊ. पण इथून शॉर्टकट
चला पोरे पण येते येत.
आहे ना, मग पोऱ्या
बघा सगळे मेंबर हळूहळू येत आहेत आंघोळ करून. तर चला. आणि हे बघा रमाकांत काका आमचे, येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
सकाळ सकाळी मंडळी जरा एनर्जी कमी आहे आमच्यात. आणि हे बघा काल एवढं दाखवायला नाही भेटलं, तर हे बघा नंदी.
हे कासव देव बघ, कासव देव.
हा बघा कासव देव. चला. आणि ही आपल्या गडाची पहिली पायरी, काल आपण आलेलो दर्शन घ्यायला. तर बघा आपण येऊन गेलो काल आणि आता जुन्या गडावर चाललोय आम्ही. तर चला. तर मंडळी हा जो गड आहे ना तो बानूसाठी बांधलेला, आणि आता आम्ही जातोय ना कडेपठारावर, दम लागला तो म्हाळसाच आहे. तर आता काल बानूकडे भेटून आलो, आज म्हाळसाला भेटायला चाललोय, म्हाळसा देवीला. चला. खंडेरायाची दुसरी बायको बानूबाई, तिच्यासाठी हा गड बांधलेला. आता म्हाळसाकडे जाऊया आपण. सकाळी पण दर्शनासाठी सगळे चालले बघा पहाटे देवाच्या भेटीला. काय राणी बरोबर ना? पहाटे पहाटे देवाच्या भेटीला चाललोय.
चला, खाली बेंबर आहेत 2-3 आपले. हा कमीत कमी 3 तास ना,
ते येऊन जाऊन.
येऊन जाऊन 3 तास, म्हणजे जायला 1.5 तास, यायला 1.5 तास. चला तर मंडळी, चढून गड चढून पोचलोय ते म्हणजे वरती. आता आम्हाला जायचं ना ते अजून वर आहे, थोडं अजून वर जायचं आहे आम्हाला. ते बघा पोचलो वरती परत. मंडळी बघा रस्ता भेटला, जुनागड जाण्याचा मार्ग कडेपठारकडे. तर हे बघा, चला मंडळी जाऊया आता. तर इथून दिसतंय ते लाईटी लाईटी खूप आहे, ते इथून पण दिसतंय. चला हा धाम आलोच. दरवाजा बघा मंडळी केवढ्या मोठे मोठे आहेत.
ते दिसतंय ना त्याचे डबल पुढं.
थांबा दाखव. तर हे बघा मंडळी, या लाईटी दिसतायत ना, त्याच्या डबल आहे. म्हाळसाकडे चाललोय आम्ही आता, जुन्या गडावर, ओरिजिनल जुन्या
जुन्या गडावर. वरती मोठी भेटेल ना आपल्याला? हा भेटेल.
भेटल ना मग चला. हे बघा हा जुना जेजुरीचा गेट. चला आज जाऊ. आम्हाला वाटलं की हे बंद आहे पण नाही, असं कडी लावलेली होती. हा गेट आहे मेन आणि इथून
चला मोबाईल.
लय काळोख आहे लय. तर नंतर भेटूया आपण आता.
हो दे.
तर मंडळी बघा डोंगर चढून चढून कडे पठाराकडे जायचा रस्ता तेव्हा तिथे आहे तो वाला डोंगर. हे बघा.
डोंगर दिसतोय.
काळोख आहे, थोडं उजळलेलं नाही आहे पण आहे. एवढंच चढून आलं. आणि ती जेजुरी बघा आपली तिकडे आहे, तिथून सगळं डोंगर चढून चढत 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 आलंय. तर जाऊ पुढे.
या पाच पायऱ्या मेन चढायच्यात आपल्याला. हे बघ, या नवीन नवरीला घेऊन.
कोणत्या या
आता नवरीच नाही आली, करायचं काय?
मग आता काय कुठं ना.
म्हणजे ती बानुबाई आलेली तेव्हा इथे इथे थांबवलेलं तिला.
हा, आणि या पाच पायऱ्या चढतात ना त्या, ते या पाच पायऱ्या आहेत त्या मेन.
हां अच्छा, त्या नाही
त्या आता झेरॉक्स कॉपी केली ती.
पण या मेन आहेत.
हे मेन आणि बाकी त्या कल्याण आणि डोंबिवली.
बघ बाणाई
हां हे बघा मंडळी,
बाकी रतन बितन ते सगळं नंतर.
हे बाणाईचं मंदिर आहे.
इथे मंदिर बांधलं तिथं.
हा, हे मंदिर आहे बाणाईचं आणि या पाच पायऱ्या चढायच्या आहे.
नवरीला घेऊन.
ज्या नवीन येतात ना, लग्न वगैरे झालेलं, त्या याच्यानंतर
हां
नवरे आले.
पाच पायऱ्या या मेन आहेत. 1 2 3 4 5.
अच्छा,
सेम कॉपी ती खाली केली, कारण एवढ्या वरती कोण चढू शकत नाही.
तर बघा आणि एवढ्या वर आम्ही आलोय चढत चढत चढत.
आणि जे जो खरा आपला खरा जो हे आहे ना खंडोबा, तो खंडोबा तिकडे बसलेला आहे.
कुठं अजून वर आहे?
हा, 5 मिनिटामध्ये आपण जाऊ शकतो तिकडे आता.
तर चला.
चला.
हे बघा, हे सरळ गेलो तिथे, तिथून सरळ.
चला तर मंडळी या 5 पायऱ्या मेन आहेत जिथे थांबवलेलं ना माणसांनी बाणायला, तर त्या तर तिथे
हा हा
बाणायला उचलून घेतलं होतं खंडोबानं.
खंडोबाने
मग त्यांनी थांबवलेलं ना.
पाच पाय
हा थांबवलं त्याने. 1 2
हा
पाच पायऱ्या उचललं होतं.
3 4 5.
ये पाच.
चला चलो.
तर चला आता हे ओरिजिनल ना, हे ओरिजिनल मंडळी.
हा हे ओरिजिनल.
आणि आम्ही सकाळ सकाळ आलेलो, काहीच दिसत नव्हतं. आता बघा, हा तर थोडं थोडं उजेड येतोय बघा.
आता थोडं थोडं उजेड यायला लागले. आता मॅच चालू होती, 4 षटकांचे थांबून.
खूप वर आले, खूप वर. तर बघा, आणि इथे खोल आहे. तर बघा
हे बघा, त्या गडावर जायचं आपल्याला.
कोणतं ते ना, तर बघा म्हणजे
हा, आलो आलो या.
ए बघ, हे पण दाखव सगळे दऱ्या खोऱ्या बघ कशी वस्ती
तिथे जायचंय.
दऱ्या खोऱ्या
बघ.
हा ते बघा
कशा आहेत त्या दाखव.
आणि ही जेजुरी, ही इकडे बघा खंडोबा इकडे आहे.
तिथे ओरिजिनल ना, म्हणजे खरं.
हा अजून पुढे गेलो ना की अजून क्लिअर दिसेल तुम्हाला.
हा तर चला आपल्याला अजून तिथेपर्यंत जायचंय.
आणि ही मंडळी दाखव, ही मंडळी येत आहे तिकडे बघा,
ही मंडळी आता दमलेली आहे.
हे बघा दमलेत सगळे.
थकून आलेले आहेत सगळे. हे सगळे खरे भक्त आहेत देवाचे, एवढे थकून दमून एवढ्या वरती येत आहेत.
चला तर तिथे जायचंय आपल्याला.
आणि ही आहे आमची राणी, आणि आमच्या साथ चुटकी आणि चुटकी लिस्टी.
राणी बघा राणी.
ही अशी नगरी बघायला तरी भेटेल कुठं?
मंडई बघा तिथून आलोय. आणि काका काय बोलत होतात
ही आहे आपली सोन्याची नगरी. खंडोबा राया हे आपल्या म्हाळसा बानूला घेऊन या नगरीमध्ये बसले होते.
बघा, म्हणजे माणसांनी जेव्हा थांबवलं तेव्हा माणसं इथे होते.
म्हाळसा इकडे होती आणि बानुबाई तिथे होती.
तेच बोलते, तिथून आवाज इथे गेला.
खरे खरं
हा
बापरे, खरं आहे.
खरं इथं पोचतो.
देवाचा आवाज अख्ख्या जगामध्ये पोचतोय. हे तर काय आहे,
तर मंडळी तिथून आवाज
आणि हा देऊळ कसलं काका?
हे त्यांचेच नातेवाईक होते.
<laughs> तर खोल बघा कसं आहे पूर्ण,
त्यांचं परिवार
हा यस.
बघा
तरी आहे.
काय नगरी आहे, काय नगरी आहे,
पूर्ण काहीच नाही. तर चला,
समाधान नाही.
मम्मी पहिल्यांदा एवढा गड चढून आली आहे.
तू एवढा चढलीस की जिंकली. आता मग मे महिन्यात संकेश्वरला जाऊ हा, सगळे आल्यावर तुम्ही.
तर बघा मंडळी असे चाललंय.
दादीला तुला दिला ना?
हा आम्ही सकाळ सकाळ चाललो पण पूर्ण काळोख होता, आता उजाडले पूर्णपणे.
दादीला दे.
तर बघा
एवढ्याला रिटर्न
आता जाताना इथून जाऊ.
चॉकलेट तुला दिला नाही मग मला पागल एक नाही खाऊन जाणार.
अय चॉकलेटवर पाणी नाही प्यायचं चुटकी.
ए चुटकी, ए नाटक का नाही,
<laughs> नाटक नाही करणे का.
पाणी बिणी पिणे, चल पुढे चल.
वाढली पण पातळ झाले. वाढली पण.
तर बघा
घ्या घ्या घे, घे, कोण
तर जाऊ आता आपण 5 मिनिटात. काकू 5 मिनिटात पोचू ना.
5 मिनिटात.
हो आपण
तर बघा म्हणजे बघा इथे ट्रेकिंगसाठी पण आलेत. चला जाऊ आपण. आम्ही आहे ना इथे पहिल्यांदाच आलो. आम्ही आधी जेजुरीला आलेलो ना, तर इथे नाही आलेलो, आम्ही तिथेच जायचो. पण हे सगळं येऊन गेलेत. हे बोलतात की कडेपठारावर जायचं आहे, कडेपठारावर जायचं आहे, पण आम्ही कधीच आलो नव्हतो. पण आज यावर्षी आलो आहे ना आम्ही जेजुरीत, तर आम्ही म्हणतोय चला जाऊच आपण तिथे. तर हे बघा कडेपठार जेजुरी आपली.
हा आहे,
तर मंडळी हे बघा काय बोलले ते काका, इकडे डोंगर तिकडे डोंगर,
या आहे हा शॉर्टकट. हे साता समुद्र पार आपण आलो इकडे.
नाही ते ना इकडे डोंगर तिकडे डोंगर आणि मध्ये खंडोबा.
डोंगर पलीकडे डोंगर.
तिकडे आड तिकडे वीर
आणि पायऱ्या या इथं होत्या ना, सोन्याच्या होत्या त्या सगळ्या, सोन्याची जेजुरी बोलतात ना ते.
हो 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 हो.
बघा ते आता चिरे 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 गेले सगळे.
आणि जर मी त्या जन्मात असती तर थोडस सोनं आता वाचून ठेवलं असतं या जन्मासाठी.
<laughs> तर सोनं गेला कुठे एवढा होता तो.
खाली झालो.
आणि सोन्याच्या पायऱ्या होत्या, हे सगळं सोन्याचं होतं बोलतात. आणि आता विचारलं तर सोनं कुठे गेला, बोलतात नष्ट झाला, माहिती नाही.
देवा बरोबर.
त्याच पायऱ्या होत्या सगळ्या, 9 लाख पायऱ्या. हे बघा मम्मी, काय मम्मी पहिल्यांदाच ना, कधीच नाही बोलते मम्मी, बोलते की मी गेलोच नाही कधी, अशी पहिल्यांदाच चढतोय.
40 वर्ष झाली, 41.
तर चला, जय मल्हार, येळकोट महादेव महादेव.
आनंदाचा हर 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 हर.
हे डोंगर आहेत ना जेवढे आपण चढलोय ते सर्व सोन्याचे होते.
हा सांगितलंय सगळं सोन्याचं होतं. तर बघा पोचलो आता पूर्ण तिथून.
देवाचे. जो बाणाईपासना, तो बाणाईचं मंदिर आहे ना, तिथपासनं हा सर्व डोंगर.
तर मंडळी सोन्याची जेजुरी बोलतात ना, सोन्याची जेजुरी, सगळं सोना आता गायब झाला सोना. ही पोरा बोलतात ना आम्ही असलो असतो तर थोडासा सोनं ठेवला असता. तर बघा
ए तू कंटाळ हाणू नको, कंटाळ हाणू नको.
<laughs> चला.
हे आहे बानुबाईच्या ज्या 9 लाख पायऱ्या आहेत ना, ही सोन्याची नगरीची या पायऱ्या आहेत सगळ्या.
हा
हे बघ रमाकांत काका गेले बघ वडापाववाले.
<laughs> ते पोचले पण तेव्हा निळ्या शर्टवाले.
सेटिंग आहे वाटतं इकडे कुठेतरी.
वडा गरम.
तर चला मंडळी जाऊया आपण पण. हे बघा पूर्ण ही दरी बोलतात ना
होते मॅचिंग.
हो, ही दरी,
सगळी कंबाईन करणार आहेत ना, म्हणजे वेगळी
ना,
this is दरी ना बिग और बिग दरी, बॅक साइड दरी,
sari वेगळा
तर बघा मग
Back side.
This is big.
मागून पण बघू.
Excuse me. This is big dari, but very big dari is there back side.
this side, this side.
This side, okay.
Okay तर पोचलोच आहे आपण, बघा समोरच आहे देवस्थान कडेपठार.
Very strong.
आहे रमाकांत काका आले.
दर्शन घेऊन बघ. त्याला नंतर गर्दी होईल.
जय मल्हार. तर मंडळी आत्ताच आत आलोय आम्ही. तर बघा मेन प्रवेशद्वार गडाची. चला आपण पण जाऊ. मारुती मंदिर सगळं, श्री राम मंदिर वगैरे बघा. चला. आणि हा बघा हा कुत्रा आहे ना, आम्ही जेव्हापासून आलो ना तेव्हापासून आमच्या सोबतच आहे.
कधी पडली पडली असं या.
तर आता जातोय दर्शनाला. आता तुम्ही पण या. चला. तर मंडळी बघा आलोय आम्ही. तर इथून बाहेर आहे आणि इथून
कावड्याची नाही, ती आपल्या गावातली आहे.
एंट्री.
चला तर. तर मंडळी बघा पोचलोय ते म्हणजे मंदिराजवळ पोचलोय. तर बघा आणि समोरच मंदिर वगैरे. आणि आता आम्ही पण दर्शनाला जाऊ. तर पूर्ण लाईनीत. चला. अदिती गावंड.
आदिती गावंड यांनी देवा ते टाकले देवा, मनोकामना देवा पूर्ण कर देवा, गावंड कुटुंबाच्या देवा पाठीसरा देवा टाका. एकट बोला सदानंदाचा एकवट. किती दोन घेऊ ना?
बघ मी लावला. काय आहे हे? चिपकला? येस. पॉईंट चिपकला तुझा.
आधी व्हिडिओ काढला असतास मग.
तर बघा, तर मंडळी आता जातोय ते म्हणजे बघा आतमध्ये दर्शन घ्यायला जातोय.
त्यांना सगळं तेल टाकताना
तर तुम्ही पण दर्शन घ्या आमचं. पण इथे बघा कॅमेरा लावलाय, भेटेल की नाही काढायला काय माहिती. चला
पाणी नाही.
तर मंडळी दर्शन वगैरे घेऊन झाले आणि बघा आम्ही आता प्रदक्षिणा मारायला जातोय.
कसला भारी दर्शन झालं.
एक नंबर दर्शन झालं मंडळी पूर्ण. तर चला मंडळी मस्त दर्शन वगैरे सगळं झालंय. आणि बघा पंचलिंग महादेव,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. आणि एकदम असं भारी वाटतंय. असं म्हणजे शंका नाही काय, कसे विचार करतो की कसे ते लोक रोज रोज असं चढ उतार चढ उतार करतात. आणि आम्ही आता एवढंसं चालत तर दमलो. बघा कडेपठार पूर्ण डोंगरांच्या मध्ये आपली जेजुरी अशी. मंडळी बघा अर्धा तर उतरलोय आम्ही डोंगर, म्हणजे गड पण उतरून झालाय पूर्ण आणि अर्धा उतरलं नाही. बघा सकाळी लवकर आलेलो ना काहीच दिसत नव्हतं. आणि आता बघा
काय? अरे आवा आवा
आणि इथे मस्त फोटो काढतायत काका.
हे या लवकर.
मग ते येणार मला माहिती आहे, त्या
या
ए रानू,
फटाफट येते.
तर बघा सकाळी
ए बाबू,
या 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 या.
आलेलो पण इथं काहीच दिसत नव्हतं, पण आता बघा तिथे तळ वगैरे सगळं आहे.
ओय
काकू चॉकलेट चुकते.
मग काल आहे ना तिथून पण दिसत होतं हे, पण नक्की काय होतं माहिती नाही.
घे घे, चला लवकर, ती लोक थांबली.
तर मंडळी बघा फोटो बिटो काढून झाले.
मी व्हिडिओ काढतो चालू मग तुम्ही.
बघा व्हिडिओ सगळे काढून झाले. आणि हे मी बोलली ना तिथे बघा दिसतंय तलावासारखं, पण आता फायनली दिसलं क्लिअर कट एकदम. तर रस्ता बघा पूर्ण दगडी दगडींचा आहे, म्हणून आहे ना जरा फोन बंद ठेवायला लागतो. ते गाढव आहे.
जय मल्हार, कोट महादेव. हा बघा, तिथे चकली पण भेटले आपल्याला.
तो हरण नाही हो. ए खाली खाली जाईल, खाली जाईल, खाली जाईल. ए खाली जाईल, पडे बिडल तो प्रियाल.
बघा मस्त आहे ना, चिकना चिकना.
मला वाटलं हरण आहे तो.
हे बघा मंडळी, हे बंद होतं, आता सुरू झालं सगळे दुकानं. समोर बघा जेजुरी आपली, काल काल जाऊन आलो ना ती वाली, ती बघा समोरच आहे. तर आता बघा पूर्ण रस्ता असा आहे. तर थोड्या वेळाने भेटतो आम्ही तुम्हाला. उतरते मी पहिली, मग भेटू. ते ना खूप धमाल मस्ती चालू आहे इथे आमची. रस्ता बघा कसा आहे. तर नंतर भेटूया आपण आता थोड्या वेळाने. बघा कालचे जावं आहे. ओ काका, ओय
मुरली मुरली ए दादा मुरली.
ए मुरली मुरली सदानंदाचा.
तर मंडळी मस्त कडेपठारावरून आलोय आणि आता घरी चाललोय. तर चला. तर मंडळी नुकतेच आलोय आम्ही कडेपठारावरून आणि इथे बघा पूर्ण आम्ही आलो ना, जेवायची वगैरे तयारी सुरू आहे आणि आता आम्ही निघतोय. इथे फुल एन्जॉय चाललाय. तर आता बसूया जेवायला, सगळ्यांसोबतच जेवायला बसूया. थांब बाबा इथे बस ना. तर मंडळी बघा फुल
आधी देऊ तुला काय?
बघा, हा द्या बस नको. तर मंडळी मस्त गोंधळाचं जेवण आहे, या तुम्ही पण. तर काल गोंधळ घातला ना तर त्याचं जेवण आहे हे, आज प्रसाद आहे. तर काल ते सकाळी आज कडेपठारावर गेलेलो ना, आता व्हिडिओ येईलच तुम्हाला बघायला, बघितलं असेल तुम्ही. तर कडेपठारावर गेलो तर आत्ताच आलोय, मग गोंधळ घातला ना त्याचा प्रसाद आहे. तर या तुम्ही पण. आणि चिकन आहे, चिकन बोकड सगळंच आहे, चिकन आहे, मटन आहे, सगळंच आहे, या तुम्ही. तर हे बघा असं जेवण आहे आपलं, तर भात, चिकन, वडे आणि मटन. या जेवायला तुम्ही पण. आता आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या.